नमस्कार भावांनो, बैलगाडा क्षेत्रातील देव रुत्सम दशम हिंद केसरी बकासूर. भावांनो, बकासूरचं आगामी नियोजन कसं आहे? बकासूर आपल्याला लवकर पळताना दिसणार आहे की आराम करणार आहे, हेच आपण आता या व्हिडिओमार्फत सांगणार आहोत. तर भावांनो, आज जे मैदान होतं उरली देवाची, या मैदानामध्ये आपला बकासूर आदत किंग बैजासोबत आपल्याला पळताना दिसला होता. सुट्टा निकाल घेतला होता गटाला, पण काही कारणास्तव गाडी फॉल दिलेली, त्यामुळे मित्रांनो आज एकच फेरा झालेला आहे. म्हणून भावांनो आता पुढचा नियोजन लवकरच असणार. तर ते कोणतं मैदान? वार मंगळवार दिनांक अकरा फेब्रुवारी रोजी भव्य असं ओपनचं बैलगाडा शर्यतीचं मैदान होत आहे. भावांनो, हे मानाचं मैदान, पहिले महाराष्ट्र केसरी हे मैदान संबोधलं जात आहे. वर्ष एकोणचाळीसवे श्री संत गाडगेनाथ महाराज यांच्या वार्षिक यात्रेनिमित्त मानाचे पहिले महाराष्ट्र केसरीचं मैदान मित्रांनो होत आहे. हे मैदानाचं ठिकाण असणार तुम्हाला माहिती आहे, मौजे कोळेचं मैदान, महाराष्ट्र केसरी मैदान कोळे, तालुका कराड, जिल्हा सातारा येथे. भावांनो, कोळे मैदान म्हटल्यावर इथे सर्व रथी महारथी येत असतात, कारण की हे पारंपरिक मैदान आहे, पारदर्शक मैदान आहे. तर ह्या मैदानात आपल्याला सर्व टॉपचे नंदी दिसणार आहेत, त्यात आपला बकासूर देखील शंभर टक्के दिसणार आहे. इथे बक्षिसाचं स्वरूप जाणून घेऊया. प्रथम क्रमांकाला एक लाख रुपये, द्वितीय क्रमांकाला एकाहत्तर, तृतीय एकावन्न, चतुर्थ एक्केचाळीस अशी मित्रांनो जरी बक्षीस असली तरी हे मानाचं आणि पारंपरिक मैदान असल्यामुळे या मैदानात बरेच रथी महारथी दिसतील. त्यात आपला सर्वांचा लाडका रुत्सम दशम हिंदकेसरी बकासूर देखील कोळेच्या मैदानात अकरा तारखेला शंभर टक्के दिसणार आहे. धन्यवाद भावांनो.